राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्म स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे या सर्व महामानवांनी फोटो अभिवादन करतो. आज आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, ज्या बुलढाणा शहराचे, बुलढाणा जिल्ह्यातले धडाडीचे आमदार, जे आपण कार्यसम्राट म्हणलो सर नवनाथ सगळ्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या प्रेरणेतून एक साकारलं जाते कार्यक्रम. आणि एकाच दिवशी सहा, म्हणजे तुकासाहेब म्हणले पुढे 26 झाले, पण आज आम्ही सहा कार्यक्रमाच्या भूमिपूजनात उपस्थित राहायचा आम्हाला योग आला. असे आमदार संजय गायकवाड साहेब यांना सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं सगळ्यांनी. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असले आमचे नवनाथ गाडगे, चंद्रशेखर शिखरे, सौरभ खेडेकर, समाज विभागाचे महासचिव, त्याचप्रमाणे या कार्यक्रमात ज्यांनी भाग घेतला ते आमचे तुपकर साहेब, मनोहर तुपकर, मराठा सेवा संघ बुलढाण्याचे अध्यक्ष आमचे रवींद्र शेके, सुभाष कोल्हे, उपस्थित सर्व, मी सर्वांचे नाव घेत नाही, परंतु रविवार काळमागे आहेत, अशोकजी खरात आहेत आणि सर्व बंधू आणि भगिनी. आज खरं म्हणजे आमदार साहेबांनी इथं सहा भूमिपूजन घेतली. त्या सहा भूमिपूजन घेताना साहेब आपण कुठल्याही विभागाला सोडलेलं नाही. जिथं महसूल ही तलाठी कार्यालय इथं घेतलं नाही, इथं ग्रामसेवकाचं कार्यालय घेतलं. जिथं ही महसूल आणि ग्रामसेवक हे अतिवृष्टी किंवा पूर किंवा कुठली नैसर्गिक आपत्ती आली त्यामध्ये हिरिरीने धावून जाणारे जे दोन घटक असतात आणि जे सगळ्यांना बरोबर घेऊन जे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं काम करणारे दोन घटक आहेत ते महसूल आणि ग्रामसेवकचे लोक आहेत. त्यांना बरोबर घेऊन यांचं जे भवन केलेलं आहे ह्याच्यातून निश्चितपणे सर्वसामान्यांची सेवा होणार आहे. दुसरं घेतलं की जसं तुपकर साहेब म्हणले की मुक्या प्राण्यांचं पशुवैद्यकीयचं त्यांनी हिस्सा घेतलेलं आहे. आणि आमच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा सेवा संघाचं कार्यालय आणि मुलींचं वसतिगृह. ते मुलींचं वसतिगृह जे साहेब घेतलं ह्याचं इतकं आपल्याला पुण्य लागेल यामध्ये, कारण महात्मा फुले जे होते 1857च्या काळामध्ये त्यांची सत्यशोधक समाजाची पहिली जी बैठक झाली त्यामध्ये महात्मा फुले उपदेश केला होता की विद्येविना मती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र कसे, इतके सर्व एका म्हणजे त्यांनी केलं. खरं म्हणजे जर शिकलं नाही तर काहीच होत नाही. आणि जे ग्रामीण भागातल्या मुली आहेत, ज्या गरिबांची मुलं आहेत, त्यांना शिक्षणासाठी जे मेन अडचण असते ती राहण्याची अडचण असते. कुठल्याही जिल्ह्याच्या स्तरावर गेलं तर रूम घेणं, 3-4 हजार रुपये भाडं भरणं, मेस करणं, ह्या गोष्टीचा जर अडचण असेल आणि 12वीनंतर मुलांचे शिक्षण सोडायचं का सोडत असतील तर त्यांच्या ह्या हॉस्टेलच्या फॅसिलिटी होत नाहीत. मग आम्ही नवनाथ गाडगे म्हणले की मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही आमच्यापर्यंत काही गोष्टी केल्यात, पण सरकारची ताकद काय असते, आम्ही सरकारी नोकरीमध्ये असल्यामुळे आम्हाला माहिती आहे की सरकार हे खूप मोठं हत्ती आहे. त्याचं जर पाठबळ आपल्याला मिळालं तर आपण काही गोष्टी करू शकतो. आणि आपल्या मग असे आमदार जर असेल तर आपल्या कुठलीच गोष्ट अडचण ठरणार नाही. आज आपण पहिल्या टप्प्यामध्ये 48 मुलींची व्यवस्था केली आहे, पण आम्हाला एक विनंती आहे की आपण पूर्ण 3 मजले करावं आणि किमान 150 मुली जर इथं शिकला गेला राहिला त्यातून IAS IPS काय महत्वाच्या पदावर जातील आणि ज्या काही नसतील ते परत आपल्या बरोबर राजकारणात येतील, आपल्या कायम आयुष्य राहतील. इथं राहणारे कुठलीही मुलं आपलं आयुष्य कधी विसरणार नाही. तुम्ही 150 मुलं आणली आणि दरवर्षी जर लीग गेल्या 5 वर्षामध्ये जर आपण 700-800 मुलं तर ह्याची इतकी पालक तुमच्याकडे जोडले जातील आणि ह्या निमित्ताने जे समाज सेवा घडेल ती खूप मोठी सेवा घडणार साहेब. त्यामुळं आपण हे हॉस्टेलचे काम घेतलं त्याबद्दल आपण धन्यवाद देतो. कारण मात्र जो तो बुलढाणा जिजाऊंचं जन्म जिल्हा आहे, इथं सिंदखेड राजा ज्या ठिकाणी जिजाऊंचा जन्म झाला इथं आम्ही 80 एकर दिवस उभा करतोय. आपण दरवर्षी 12 येत असता. या निमित्ताने आपल्याला विनंती करतो की आपल्या माध्यमातून नगरविकास खात्याकडून ज्या काही योजना आपल्याला आणता येतील त्या तिथं आणल्या तर आणखी जर काही गोष्टी आपण करू शकतो आणि त्याचा जर पाठबळ जे आम्हाला दिलं तर निश्चितपणे होईल. आमचे सर्वोदय खेडेकर असेल, आपल्याला काही प्रस्ताव देईल किंवा आमचे चिके साहेब जिल्हाध्यक्ष आहेत ते आपल्याला देतील. त्या निमित्ताने आपले आपले राज्य सरकारकडे, कारण शिंदे साहेब आपले नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, साहेबांचं वजन काय आम्हाला पक्का माहिती आहे. त्यामुळे आपल्याला कुठलीही गोष्ट अडचण घडणार नाही. त्यामुळे ती एक आम्ही इथं त्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मागणी करतो आणि आम्हाला इथं बोलवलं, तुपकर साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, चिके साहेब असतील, त्या निमित्ताने बुलढाणा शहराचा एक चेहरा मला पाहता आला. आम्हाला असं वाटतं की फक्त आमचं बारामती इंदापूर त्या भागात काम चालू आहे, परंतु अतिशय दर्जेदार कामं साहेब आम्ही इथं पाहिली. जी काय 26 लोकार्पण झालेले पुतळे पाहिले, त्याचं फिनिशिंग पाहिलं, त्याचं आराखडे बघितलं, त्याला लावलेलं दगडाचे ज्या काही क्लॅडिंग्स आहेत इतकं अट्रॅक्टिव्ह आहे त्या. त्यामुळे हे खरोखर काही दिवसानंतर ह्या शहराचा चेहरा मला बदलून जाईल आणि एक ब्रिटिश काळामध्ये जसं एक हिल स्टेशन होतं, हे हिल स्टेशन एक नावारूपाला येईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि साहेबांना पुढील वाटचालीस चांगला एक शुभेच्छा देतो. आणि आपल्या मागं छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांची जर प्रेरणा असेल, ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 मावळ्यांना एकत्र घेऊन राज्य केलं, त्या पद्धतीने साहेब आपलं काम करतात. सर्व समाजाला बरोबर घेऊन काम केल्यानंतर या गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपण निश्चितपणे साहेब आपले खूप चांगलं भवितव्य आम्ही आपल्या कायमस्वरूपी आपल्या बरोबर, त्यामुळे आपण एक सृष्टीवर एकदा भेट द्यावी, इतर जे काही कामं करतील ते करावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला इथं बोलवलं सत्याग्रहाला आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय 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 शिवराय.
हॅलो.